परिपाठाअंतर्गत वेळेवर दिल्या जाणाऱ्या विषयासाठी मी सादर आमंत्रित करते दिव्या. दिव्याला आपण विषय देऊया सहल.
नमस्कार बालमित्रांनो, माझे नाव दिव्या गजानन आडे. मी वर्ग पाचवी शिकते. मला वेळेवर दिला जाणाऱ्या विषयासाठी सादर आमंत्रित केलं आणि मला विषय दिला आहे सहल. आमच्या शाळेची सहल दरवर्षी जाते आणि मला सहलीत जायला खूप आवडतं. सहलीत मजा करतात. सहलीत आमच्या शाळेतले मित्र जातात. आमच्यासोबत गुरुजी पण येतात. आम्हाला खूप मजा येते. तिथून खूप काही भेटायला मिळते. तिथं आम्हाला खूप काही माहिती मिळते. प्राणी संग्रहालयात जायला भेटतं. वेगवेगळी माहिती भेटते तिथून. प्राणी कशा कशा प्रकारचे असतात हे पण कळतं आपल्याला. सहलीला जायला मला खूप आवडतं आणि सहलीत जाताना खूप मजा येते.
सहल एक संधी असते की नाही? आपल्या गावाच्या बाहेरचा परिसर, बाहेरची लोकं, बाहेरची माहिती आपल्याला सहलीतून मिळते आणि सहलीमध्ये आपले सगळे मित्र पण असतात आणि मित्रांसोबतची सहल ही सदैव लक्षात राहते. ओके, आणखी थोडं वाढवलं पाहिजे. जरा घरी गेल्यानंतर याच्यावर तयारी करा.